भान राहत नाही.
भानत. नमस्कार मंडळी, तर मी ANKUSH DALVI. अ, तुम्ही सयाजी सरांच्या सोबत त्यांचे जे मित्र आहेत, बालपणीचे मित्र आहेत, त्यांच्यासोबत आहे. तुम्ही बघताय अ, आज अ, भारती विद्यापीठच्या माध्यमातून या ठिकाणी ते आलेत. अ, कशी मैत्री आहे, तुम्ही नेहमी एन्जॉय करता त्यांच्यासोबत. पिक्चरच्या शूटिंगला गेला होतात मध्ये.
गेला.
हां, आनंद वाटतो एकदम तुम्हाला.
आनंद वाटतोय, मोकळं मोकळीक वाटते.
हां,
लई दिवसाचं म्हणजे जे दबून असतंय ते दोघं एकत्र आलं फ्रेंडली.
दबून असतंय, फ्रेंडली वाटते. <laughs> खरंच खूप अ, त्यांच्या व्हिडिओज जे आहेत ते सयाजी सरांसोबत अ, खूप छान असतात आणि खूप आनंद वाटतो आम्हाला की अ, अनेक प्रेक्षकांना तुम्ही मनोरंजन देखील करता त्या माध्यमातून. आजचा कार्यक्रम देखील हा खूप मोठा कार्यक्रम आहे.
संमेलनाचं औचित्य साधून आज आयोजित करण्यात आलेल्या जीवन गौरव पुरस्कार वितरण आणि बीज तुला समारंभासाठी उपस्थित असलेल्या जीवन गौरव पुरस्काराच्या विजेत्या माननीय पद्मश्री राहीबाई पोटे, आजच्या समारंभामध्ये ज्यांची बीज तुला होणार आहे त्या भारती विद्यापीठ शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्ष माननीय विजय बालाजी कदम.
पण झाडे उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. झाड हमखास फळ देत, फूल देत, पान देत, पक्ष्यांना हिरवं रान देत, श्वासासाठी ऑक्सिजन देत, सगळ्याच गोष्टी देत झाड. आईच्या मायेनं फक्त झाडच करत आपले लाड. झाड आहे औषध, झाड आहे देव. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी दहा झाडे लावून ठेव, दहा झाडे लावून ठेव, कारण झाड आहे तर आपली सुद्धा वाढ आहे. वडाच्या नावानं, आंब्याच्या नावानं, पिंपळाच्या नावानं, सह्याद्री देवराईच्या नावानं, भारती विद्यापीठच्या नावानं, चांग भलं बीज संमेलनच्या नावानं चांग भलं. आणि तुम्ही सगळे वृक्षप्रेमी, झाडप्रेमी, निसर्गप्रेमी या सगळ्यांच्या नावानं thank you, धन्यवाद.
या चित्रपटांकरता सर्वोत्कृष्ट नृत्य दिग्दर्शक म्हणून राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यांनी अनेक हिंदी चित्रपटांकरता सुद्धा नृत्य दिग्दर्शन केलेलं आहे. त्यांच्या कामावर आधारित अशी एक चित्रफीत आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
Hey guys, let's play new game. Play man. लाव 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 लाव, झाड लाव, झाड लाव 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 लाव. काय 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 लाव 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 लाव. अरे सयाजी, काय लावू? आंब्याच्या नावानं, लिंबाच्या नावानं, चिटरच्या नावानं. चिटरच्या नावानं? अरे चिटरच्या नावानं नको रे चकत्या, चिंचेच्या नावानं. झाड माझं आयुष्य, झाड माझी जिंदगी, झाडासाठी जगतो मी. नाव माझं सयाजी.
Hey guys, Facebook, WhatsApp, Instagram, Twitter, Zoom, Zoom, Zoom. Facebook, WhatsApp, Instagram, Twitter, day night, use Maya ventilator. ए बेचाट स्नॅपचॅट ए पोरं, आईसाठी, बापासाठी, पोरासाठी, बायकोसाठी, लवरसाठी लाव, नाहीतर आयटमसाठी लाव. आयटमसाठी लाव. बाळा, आईसाठी झाड लाव. आणि बायको. Monkey is a bad, dog is a sad. Monkey is a bad, dog is a sad. Monkey झाले, कुत्ते झाले, डॉगी झाले, डुक्कर झाले. मंकी झाले, कुत्ते झाले, डॉगी झाले, डुक्कर झाले. कावळ्या, ए बगळ्या, ए पोपट, ए घुबड, ए कावळ्या, ए बगळ्या, ए पोपट, ए घुबड. बघ ना कसं बघतोय घुबड. ए, shut up! हे कोणीच नाही बॅड, हे कोणीच नाही बॅड, हे कोणीच नाही बॅड, कारण तोडत नाही ते झाड. ए माणसा, कधी बसवत नाही रे झाड. खरं बोलला सया. ए ह्युमन, ए मॅन, ए वुमन, ए हुशार, ए शाण्या, ए शानपती, ए स्टॅनिश, ओनली you bad. कारण तोडतोस तू झाड. ए झाड खाऊ. लाव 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 बांबू लाव, बांबू लाव, लाव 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 लाव. लाव बांबू. लाव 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 बांबू लाव, बांबू लाव, लाव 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 लाव. आयटमिक रो पाळण्यापासून सरणापर्यंत, पाळण्यापासून सरणापर्यंत कामाला येतं झाड, सरणापर्यंत पाळण्यापासून कामाला येतं झाड. एक झाड तोडलं तर त्या बदल्यात श्वासासाठी, घासासाठी दहा झाडं लाव. दहा झाडं लाव. श्लोक ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम, बोला पुंडलिक हा वारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. लावा ना आमच्यासाठी.
आत्ता आपण जे.
माझी आई ग, आई माझी गोड ग. बी एक बी ग बी दुने शंभर. शंभर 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 बियाचा पहिला नंबर. शंभर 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 बियाचा पहिला नंबर. मी बाई बी ग बी ग, मी बाई बी ग बी ग, मी बाई बी ग बी ग.
येणार कोण? झाडाशिवाय हायच कोण?
मुळांचे कुळ घेऊ, खोडांचे बळ होऊ. मुळांचे कुळ घेऊ, खोडांचे बळ होऊ, झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ. मुळांचे कुळ घेऊ, खोडांचे बळ होऊ, झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ. गोष्टी आहेत पानोपानी, सांगू आम्ही कानोकानी. गोष्टी आहेत पानोपानी, सांगू आम्ही कानोकानी. बियांच्या खाणा खुणा पेरू आम्ही राणीवनी.
इवली जरी हो, सावली तरी हो, इवली जरी हो, सावली तरी हो.
मुळांचे कुळ घेऊ, खोडांचे बळ होऊ, झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ. कधी होऊ पारंबी, कधी होऊ फांदी, कधी होऊ पारंबी, कधी होऊ फांदी, हिरव्यागार जगाची होऊ आम्ही गांधी.
घास आम्ही देऊ, श्वास आम्ही होऊ. घास आम्ही देऊ, श्वास आम्ही होऊ.
मुळांचे कुळ घेऊ, खोडांचे बळ होऊ, झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ. मुळांचे कुळ घेऊ, खोडांचे बळ होऊ, झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ.
तो माणूस आधार श्वास, झाड दांडा धरीना मेजास, कोण संतापरी सेवा देऊन सुखावते. बाळपणापासून बाकी जन्माचं ऋण, हे बाळपणापासून बाकी जन्माचं ऋण, रोज झाडा पुढं भोळ्या येडी बाणी जरा झुकायला हवं. झाड जपायला हवं, झाड जपायला हवं, झाड जपायला हवं, झाड जपायला हवं. झाड पानाचं तोरण नटून थटून दाराशी उंबरठा, झाड फुलोरा माळून कपाळी चंदन देवाचा मुखवटा. राम राजापासून झालं पानाचं सोने, राम राजापासून झालं पानाचं सोने, जसं रानामध्ये तसं मनात विषद पिकायला हवे. झाड जपायला हवं. न्याय कायदा सोडून झाडाला तोडून माणूस झाला खुळा, उभ्या झाडाचं मरण सुखाचं कारण कापील त्याचा गळा. झोप जाणार कधी, जाग येणार कधी, झोप जाणार कधी, जाग येणार कधी, पोरा बाळासाठी मूळ मातीत आता टिकायला हवे. झाड जपायला हवे, झाड जपायला हवे, झाड जपायला हवे, हो झाड जपायला हवे, झाड जपायला हवे, झाड जपायला हवे, झाड जपायला हवे, झाड जपायला हवे.
धन्यवाद मित्र हो. या.
कंटाळून गाडी थांबवली. रस्ता किती छान झाला ना, पण असा रखरखीत रस्ता काय कामाचा. रस्त्याला ही सावली पाहिजे, सावलीसाठी झाडं पाहिजेत, झाडांना फळं फुलं पाहिजेत. आपण खाल्लेला गोटी आंबा, केशऱ्या, खोबऱ्या, गाडग्या, केळ्या, कागदी आंबा किंवा फुलं, काटेसावर, पळस, पांगारा, बेल, बकुळ, पिवळा चाफा, पारिजातक आणि आपला बहावा हे पुढच्या पिढीसाठी राहणार आहेत की नाही? उजाड झालेली माळरानं पाहिली की प्रश्न पडतो, इथं पूर्वी काय होतं? सत्तर ऐंशी वर्षाची माणसं सांगतात इथं दाट जंगलं होती, कुठे गेली, कोणी तोडली? तर आपणच. आता आपणच त्या मोकळ्या जागा भरल्या पाहिजेत, पण देशी झाडं लावून. हा विचार करून आम्ही झाडं आणि पर्यावरणासाठी काम करणारी सह्याद्री देवराई ही संस्था सुरू केली. उठसूट कुठेही कोणतेही झाड लावणं म्हणजे पर्यावरणासाठी काम करणं नाही, याचं भान होतं. म्हणून राज्यातले पर्यावरण क्षेत्रातील तज्ज्ञ सोबत घेतले. आजवर एवढी झाडं नष्ट झाली, पण देवराई टिकून आहे याचा विचार केला, त्यातली श्रद्धा महत्वाची वाटली आणि तेच नाव घेऊन कामाला सुरुवात केली, सह्याद्री देवराई. माण तालुक्यात दिवडी या गावात पहिली मानवनिर्मित देवराई उभी करायला सुरुवात केली. या कामात सहकार्य करायला बघता बघता एवढे वृक्षप्रेमी येऊ लागले की राज्यभरातून देवराई उभी करण्यासाठी आमंत्रण येऊ लागली.
बहुत बढ़िया लगा. ये करीब पाँच साल में सह्याद्री देवराई का जो पूरा मेहनत है तो ये पूरे जंगल का आकार ले लेगा.
समविचारी लोक भेटत गेले. बघता बघता महाराष्ट्रात तब्बल चाळीस ठिकाणी काम सुरू झालं. दहा हजारापासून ते दीड लाखापर्यंत देशी झाडं देवराईत झेंड्यासारखी डोलत आहेत. सह्याद्री देवराईने वीस ते पंचवीस एकर जागेत भव्य असं जैवविविधता उद्यान उभारलं आहे. या उद्यानात आठशे प्रकारच्या दुर्मिळ व देशी वृक्षांच्या, झुडपांच्या, गवतांच्या, वेलींच्या प्रजाती आहेत. रॉक गार्डन, फुलं, वेली, गवत, बांबू, बटरफ्लाय गार्डन, आयुर्वेदिक उद्यान ही या उद्यानाची वैशिष्ट्ये आहेत. गेली सत्तर वर्षात रस्ता रुंदीकरणात लाखो झाडं जे ट्रान्सप्लांट करता आली असती, पुनर्रोपण करता आली असती, ती कापली गेली. यातली काही झाडं सह्याद्री देवराईनं पुढाकार घेऊन वाचवली, पण यापुढे ही झाडं कापली जाणार नाहीत यासाठी नितीन गडकरी साहेबांची भेट घेतली. हायवेच्या सावलीचा प्रश्न सुटण्यासाठी आता मार्ग निघेल. सह्याद्री देवराईने वड, पिंपळ, उंबर पूर्णपणे वाचवण्याची जबाबदारी घेतली आहे. एक छान मॉडेल करून द्यायचं ठरवलंय.
परभणी, औरंगाबाद, सातारा, कराड, कोल्हापूर या ठिकाणी यशस्वी प्रयोग केले. झाडं नव्यानं बहरत आहेत, निसर्ग होऊन रुजले आहेत, सावली देत सजले आहेत. तिच्यासाठी केलेली ती एकच गोष्ट मोलाची होती, तिच्यासाठी आणि आमच्यासाठी. वीस डिसेंबर दोन हजार एकवीसला श्री गणपतराव जगताप यांची बीजतोला केली संभाजीनगरला. त्या पंच्याहत्तर किलो देशी आणि दुर्मिळ बिया राज्यभर वाटल्या, त्याची रोपं झाली. तेव्हा ती झाडं पाहून आमचे अण्णा म्हणाले, आयुष्याचं सार्थक झालं. प्रसिद्ध लेखक भालचंद्र नेमाडे आणि अ साळुंखे यांचीही बीजतोला केली. रयत शिक्षण संस्थेसोबत लाखो रोपं तयार करून मुलांना वाटप चालू आहे. ही मुलं ते झाडं जपणार आहेत. आता भारती विद्यापीठ या कामात सहभागी झालंय, याचा मनापासून आनंद आहे. ही शाळा कॉलेजमध्ये शिकणारी मुलं सावली पेरणार आहेत. उद्या या कामाला मोठं यश येईल याची खात्री आहे. पण आज आम्हाला सगळ्याच गोष्टीत यश मिळालं असं आम्ही मानत नाही. काटेसावर महोत्सव, बेल महोत्सव, वृक्ष संमेलन सारख्या महत्त्वाच्या गोष्टी निधी अभावी दरवर्षी करता येत नाहीत. अनेक मंदिरांमध्ये इच्छा असूनही वृक्षप्रसाद योजना सुरू करता येत नाही. महाराष्ट्रात चाळीस ठिकाणी काम चालू असूनही उन्हाळ्यात पाण्याचा प्रश्न आ वासून उभा राहतो. हिरवागार झालेला डोंगर डोळ्यादेखत जळताना पाहावा लागतो. रस्ते
भावा कसा आहेस?
मस्त.
हाय, मस्त मजेत.
तुम्ही?
कसं वाटलं प्रदर्शन बघून?
एक नंबर.
मजेत.
हो, आणि आज ठीक आहे. काय म्हणता येईल आपल्याला, नवीन नवीन अं, बिया बघायला मिळाल्या, ज्या की गावाकडं, मी गावच आहे तरी पण बघायला मिळालं नव्हतं, ते इथं बघायला मिळालं आणि त्याची माहिती पण आपल्याला इथे मिळाली.
होय बाई, कसं वाटतंय?
हा, खूप भारी वाटतं. खूप रेअर इथे सगळ्या झाडांच्या बिया बघायला मिळत आहेत, ज्या लाईफमध्ये आधी कधीच बघितल्या नाही. अं, जे आपण अं, रानातली झाडं बोलतो, अं, बऱ्यापैकी बघितलेले असतात, पण खूप रेअर ज्या स्पीसीज आहेत त्या इथे बघायला मिळत आहेत. सो खूप अं, जरा अं, सगळा अभ्यास करतोय, बघतोय. अजून
लहानपणी एखादी पाहिलेली बी याच्यामध्ये दिसली, भेटली का तुला?
सरप्राईज वाटतंय की अरे आप- हे खूप रेअर आहे, पण हे आपल्याला माहिती आहे.
ओके.
तसं कुठला त्या गु- गुंजाच्या पालाचा वेल, त्याचं बी होतं, तर ते आजोबा मला माझ्या लहानपणी खायला द्यायचे.
हो.
त्याचे आयुर्वेदिक खूप सारे फायदे आहेत. असे पण खूप डिस्कस केल्यावर कळले की त्यांचं तसं पण अं, म, याचा आयुर्वेदिक पद्धतीने सुद्धा खूप सारा यूज आहे. त्यामुळे खूप भारी वाटतंय सगळं बघताना.
बर, अजून एका कलाकाराला आपण विचारूयात. नमस्कार, काय वाटतंय, लहानपणीची काय आठवण आहे? कुठल्या बी तुम्ही लहानपणी लावलेले आहेत?
अ, लहानपणी बिया तर अ, बिया आम्ही फार कमी लावायचो, पण अ, झाडांवर जास्त खेळायचो आम्ही.
झाड
शेवगा असेल, पेरू असेल.
त्यातमध्ये कुठलं तुला झाड पाहायला मिळतंय?
अ, मला तिकडे रुद्राक्षाचं मी पहिल्यांदा बीज पाहिलेलं आणि अ, भरपूर आहेत वेगवेगळ्या प्र- प्रकारचे इथे, तर अ, मस्त आहे. खूप अ, तांदळातले प्रकार पण आपल्याला पाहायला मिळतात, अ, तर खूप अ, चांगलं आहे.
हा हा संपूर्ण पाहून कसं वाटलं तुला हे संपूर्ण?
अ, खूप छान आहे आणि मला असं वाटतं की नव्या पिढीने यातून अ, भरपूर शिकायला पाहिजे, कारण की आता आपल्यालाच इथून पुढे ही सगळी जबाबदारी खांद्यावर घ्यायची. त्यामुळे मला वाटतं जास्तीत जास्त नव्या पिढीने याचा अभ्यास केला पाहिजे आणि भेटी पण दिल्या पाहिजे.
Thank you.
झाडी लावा, झाडी जगवा. झाडे लावा, झाडे.
आगामी चित्रपटामध्ये तुम्हाला कुठल्या चित्रपट पाहायला मिळणार आहे आम्हाला?
यानंतर माननीय श्री सयाजी शिंदे यांनी मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आगामी आता आमचाच तिघांचा एक सिनेमा येतोय, जो की आमच्या तिघांचा सिनेमा येतोय, जो की सप्टेंबरपर्यंत रिलीज होईल.
बर.
त्याचं अजून नाव काय आम्ही अनाऊन्स केलेलं नाहीये.
बर.
लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला सर्व पोस्टर्स आणि सर्व कास्ट रिव्हील होईल. So stay tune.
तर.
इथं विशेष सांगायला वाटतं की गेल्या दहा वर्षात आमचा अकाउंट कधी पंचवीस लाखाच्या वरती गेला नव्हता, परंतु आर्यन ग्रुप ऑफ कंपनीनं परवा मला दिल्लीला बोलवून पाच कोटी पाच वर्षात द्यायचं मंजूर मान्य केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला आहे आणि त्याची पोच म्हणून त्यांनी दहा लाख पाठवून दिलेले आहेत. त्यामुळे आता पुढे काम करण्यासाठी जरा जरा गती येईल असं वाटतं. तर त्यांचं विशेष अभिनंदन, धन्यवाद. आणि लवकरच त्यांना आमच्याबरोबर जोडलेलेच आहेत, आता जास्तीत जास्त चांगलं काम करू असं मी सांगतो. आपल्याला देव वाढताना कधी मी बघितलेलं नाही, झाडं वाढताना दिसलेली आहेत. मला वाटतं आपण झाडांना देव मानूया, झाडाच्या पाया पडूया, झाडांना वाढताना पाहू, जगण्याचा आनंद घेऊ. आणि उत्तरोत्तर भारती विद्यापीठ आणि आपण दरवर्षी वेगवेगळे प्रोग्राम करत राहू, सगळ्या मुलांना घेऊन करत राहू. आपण सगळेजण आलात आणि हा कार्यक्रमाला खूप शोभा आणली आणि याचा पुढचा कार्यक्रम सुरू होईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. आता भारती विद्यापीठाचे
आता ही गाणी आली, तुम्ही बघितली ना, आता ही गाणी आजच रिलीज झाली, आजपासून तुम्ही सगळ्यांनी बघा. धन्यवाद. मी आधी सांगितलं होतं, अरविंद जगतापांनी सांगितलं म्हणून परत एकदा सांगितलं. धन्यवाद.
भारती विद्यापीठाचे कार्यवाह, भारती विद्यापीठ अभिमत विश्व.
धन्यवाद. सर्वांनी पुन्हा एकदा टाळ्यांच्या कडकडाटामध्ये माननीय अरविंद कोचरे यांचा गौरव करावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
मग त्याच्यामध्ये खूप कमी व्यक्ती असतात. आणि बर खरोखर त्यांचं खरोखर खूप मोठं काम आहे आणि तुम्ही आम्ही हे सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि या कामाला जो खरोखर सर, माझी सुद्धा तुमच्या कामाला खूप मोठी मदत होईल. मला सुद्धा ह्या कामामध्ये खूप आवड आहे. मी पैसा म्हणून नाही काम केलं, फायदा म्हणून नाही केले, पण एक समाजसेवा म्हणून केली आणि ती समाजसेवा आज मला ह्या शिंदे भाऊंमध्ये दिसली. आता माझ्याकडे एक दिवस तुम्ही या, इतका दुर्गम भाग आहे का जी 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 व्यक्ती येईल ती म्हणती कसं काय काम केलंय आणि इथं कुठून लोक येतात, कसे येतात. आता एक वर्ष झाले रस्ते झाले, पण माणसाला करायचं जर असलं ना मनापासून तर ते होतं, पण चांगल्या कामाला खूप अडचणी येतात आणि अडचणीही पाठ घेऊन जे माणूस काम करेल ना तेच पुढे यशस्वी होईल. आता काम करताना आता मी थोडक्यात आज बोलते, एकतर मानपत्र तर वाचलंय, पण मी फक्त समाजसेवा केली आणि ह्या कामामध्ये मला पण खूप अडचणी आल्या. आता सरांनी सरांचं सुद्धा काम आहे, मी पण याच्यामध्ये सहभागी आहे. का आपण शाळेमध्ये जाताना मी पण मुलांना सांगते आपण कुठंतरी, आणि मी डोळ्याने बघते हॉटेलमध्ये लोक वाढदिवसाच्या पार्ट्या देतात नाही का, केक कापतात, पार्ट्या देतात, पण त्याच्यापेक्षा मी म्हणते तुम्ही चार मित्रमंडळीला चार रोपं वाटा, तुमच्या आई आपल्या ऐपत असली तशी, आणि एखाद्याला लावायला जर बांध नसला तर ते रस्त्याच्या.